स्पीड न्यूज मध्ये दिवसभरातल्या बातम्या बघणार आहोत वेगवान स्वरूपात. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची पुण्यातील सभा आता नदीपात्राऐवजी सभागृहामध्ये होणार आहे. पावसामुळे नदीपात्रातील सभा होणार नाही. ही सभा आता गणेश कला क्रीडा मंदिरामध्ये होण्याची शक्यता आहे. साध्वी कांचनगिरींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिले. मनसे अध्यक्ष raj thackeray यांना ayodhya दौऱ्याला विरोध करणाऱ्या बृजभूषण सिंह यांना रोखावं अशी मागणी पत्रात करण्यात आली आहे. raj thackeray पुण्याहून मुंबईला रवाना झाले. प्रकृती ठीक नसल्यानं राज मुंबईला रवाना झाल्याची माहिती मिळते. राज ठाकरेंनी वसंत मोरेंना गुरुवारी भेटण्यासाठी बोलावलं होतं, मात्र राज मुंबईला रवाना झाल्यानं ही भेट आता होणार नाही. राज ठाकरेंच्या ayodhya दौऱ्याला वाढता प्रतिसाद पाहायला मिळतोय. मनसेच्या ayodhya दौऱ्यासाठी मुंबईतून 4 ट्रेन बुक करण्यात आल्या आहेत. आतापर्यंत मुंबईतून 12,000 जणांनी नोंदणी केली आहे. raj thackeray 4 जूनला ayodhyeसाठी रवाना होणार आहेत. औरंगाबादेत 8 जूनला शिवसेनेच्या पहिल्या शाखेचा वर्धापन दिन आहे. औरंगाबाद शिवसेनेचा गड असल्यानं उद्धवजी सभा घेत असल्याची माहिती चंद्रकांत खैरे यांनी दिली. कोणी सभा घेतली म्हणून ही सभा होत असल्याच्या चर्चा त्यांनी फेटाळल्या. मध्य प्रदेश सरकारला सुप्रीम कोर्टानं मोठा दिलासा दिला. ओबीसी आरक्षणासह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले आहेत. सोबतच 50% जास्त आरक्षण नसावं असंही कोर्टानं स्पष्ट केलंय. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयानंतर आता महाराष्ट्र सरकार काय भूमिका घेत आहे बघायचं. ओबीसी आरक्षणासाठी राज्य सरकारकडून हालचालींना वेग आलाय. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये एम्पिरिकल डेटा कोर्टाला सादर करण्यात येणार आहे. विश्वसनीय सूत्रांनी न्यूज 18 लोकमतला ही माहिती दिली आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये निवडणूक जाहीर न करण्याची विनंती निवडणूक आयोगाला करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारनं ओबीसी आरक्षणाची हत्या केली असा आरोप देवेंद्र फडणवीसांनी केला. जबाबदार लोकांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली. मध्य प्रदेश सरकारने एम्पिरिकल डेटा तयार करत सुप्रीम कोर्टात सादर केला. आज सविस्तर रिपोर्ट दिला, त्यामुळे त्यांना ओबीसी आरक्षणासह निवडणूक घेण्याची परवानगी दिली गेली असं वक्तव्य विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केलं. महाराष्ट्रात देखील ओबीसी आरक्षणासहित निवडणुका होतील. मध्य प्रदेशाप्रमाणेच महाराष्ट्रालाही न्याय मिळेल असं मत मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं. तर सुप्रीम कोर्टानं मध्य प्रदेशासाठी दिलेल्या निर्णयाचं त्यांनी स्वागत केलं. केंद्र सरकार महाराष्ट्राबाबत सुडबुद्धीनं वागतंय असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केला. कोर्टाचा निर्णय 4-5 दिवसात कसा काय बदलला असा सवाल त्यांनी केला. दोन राज्यांना वेगवेगळा न्याय कसा काय, निर्णय कसा, असा न्याय कुठे दिला जातो का अशा शब्दात शिवसेना नेते अरविंद सावंत यांनी सुप्रीम कोर्टाच्या निकालावर नाराजी व्यक्त केली. ओबीसींना त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे यासाठी आघाडीने सर्वपक्षीय प्रयत्न केले. सरकार म्हणून आम्ही कमी पडलेलो नाही असं मत महसूल मंत्री बाळासाहेब थोरातांनी व्यक्त केलं. मध्य प्रदेशामध्ये ओबीसी आरक्षणाला मान्यता दिली गेली, मग महाराष्ट्राला हा न्याय का लागू नाही? मध्य प्रदेशाबाबत सुप्रीम कोर्टानं गेल्या आठवड्यामध्ये दिलेला निर्णय देशभरात लागू केला होता, तसाच आता हा निर्णयही संपूर्ण देशात लागू करा असं ट्विट जितेंद्र आव्हाडांनी केलं.
पावसाळा असल्यानं निवडणूक उशिरा होणार, यामुळे एम्पिरिकल डेटा लवकर एकत्र करायला मदत होईल. भाजपचे नेते जर वेळेत डेटा दिला असता, भाजपने जर वेळेत डेटा दिला असता तर हा खटाटोप करण्याची गरज पडली नसती, असा आरोप रोहित पवारांनी केला. एका आठवड्याआधीच मध्य प्रदेशची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली होती. असा काय चमत्कार झाला की मध्य प्रदेशला आरक्षणाची परवानगी मिळाली, असा सवाल काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केला. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे आणि त्यांची चुलत बहीण पंकजा मुंडे यांच्यातील राजकीय वॉर नेहमीच पाहायला मिळतं, पण आज मुंबईतील एका कार्यक्रमात बहीण भावातील प्रेम दिसून आलं. या कार्यक्रमात भाषणासाठी जात असताना व्यासपीठावर बसलेल्या पंकजा मुंडेंच्या डोक्यात धनंजय मुंडे यांनी प्रेमाने टपली मारल्याचं दिसून आलं. राज्यसभेच्या 6 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेतील संख्याबळानुसार भाजपचे 2, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येकी एक उमेदवार सहजपणे निवडून येऊ शकतो. 6व्या जागेसाठी शिवसेनेनं महाविकास आघाडीतील अतिरिक्त मतांच्या आधारे दुसरा उमेदवार उभा करण्याचं जाहीर केल्यानं या निवडणुकीत चुरस वाढली आहे. राज्यसभेच्या 6व्या जागेवरून संजय राऊतांनी ट्विट केलंय. शिवसेना 6वी जागा लढणार आणि जिंकणार सुद्धा असं ट्विट त्यांनी केलंय. नागाव, NM Joshi आणि वरळी इथल्या BDD चाळींच्या पुनर्विकासाला गती देण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी केलंय. या चाळींमध्ये 2011च्या आधीपासून पोलीस सेवा निवासस्थानामध्ये राहत असलेल्या पोलिसांच्या कुटुंबियांना बांधकाम दरानं ही घरं देता यावीत, यासाठी गृहनिर्माण विभागानं आवश्यक ती कार्यवाही करावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. दरम्यान गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या घोषणेवरून पुन्हा शिवसेना नाराज झाल्याचं चित्र आहे. वरळीतील BDD चाळीमध्ये पोलिसांसाठी घरं देण्याची घोषणा करण्यात आली असून 50 लाख रुपये त्याकरता मोजावे लागतील असं आव्हाड म्हणाले, पण हा मतदारसंघ आदित्य ठाकरेंचा असल्यानं शिवसेनेनं नाराजी व्यक्त केली. केतकी चितळे हिला आजची रात्र ठाणे कारागृहात काढावी लागणार आहे. वेळेअभावी केतकीचा ताबा आज मुंबई गोरेगाव पोलिसांनी घेतला नाही, त्यामुळे जे जे रुग्णालय इथून ठाणे कारागृहात तिची रवानगी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याबाबत आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी केतकी चितळेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. केतकीला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून तिनं जामिनासाठी अर्ज केला. केतकी चितळेचा मोबाईल फॉरेन्सिकला पाठवण्यात येणार आहे. केतकीनं फोनमधील मेसेज डिलीट केल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. तसंच तिनं 2020ची फेसबुक पोस्ट आता का केली याचा शोध घेण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या निखिल भामरेला ठाणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नाशिक कोर्टातून ठाणे क्राईम ब्रांचनं त्याचा ताबा घेतला. भामरेला गुरुवारी कोर्टात हजर करण्यात येणारे बागलाणकर अशा नावानं त्याने केलेल्या आक्षेपार्ह ट्विटचा स्क्रीनशॉट जितेंद्र आव्हाड यांनी शेअर केला होता. राजकारणामध्ये आपले टोकाचे मतभेद असले तरी परस्परांविरोधात जोरदार टीका केली तरी संध्याकाळी आम्ही एकत्र असायचो अशी आठवण पवारांनी करून दिली. नामवंत छायाचित्रकारांनी काढलेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या छायाचित्रांचं प्रदर्शन मुंबई विद्यापीठाच्या फोर्ट कॅम्पसमध्ये भरवण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, आमदार रोहित पवार यावेळी उपस्थित होते आणि त्यावेळेला शरद पवारांनी हे वक्तव्य केलं.
शरद पवारांविरोधात बदनामीकारक पोस्ट करणाऱ्या किरण इनामदारला पनवेल पोलिसांनी ताब्यात घेतले. किरण इनामदारला पकडल्याची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशन बाहेर जमा होत जोरदार घोषणाबाजी केली. या महिला कार्यकर्त्यांनी साडी बांगड्या देखील सोबत आणलेल्या होत्या. राणा दाम्पत्याच्या जामीन अर्जावरील सुनावणी आता पुढे ढकलण्यात आली. 15 जूनला या प्रकरणी सुनावणी होणार असून राणांच्या वकिलांनी वेळ वाढवून मागितलाय. काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये मुंबईत कधीच पाणी साचलं नाही असं म्हणत नाना पटोलेंनी सत्ताधारी शिवसेनेला घरचा आहेर दिला. निवडणुकीआधी केलेल्या वॉर्ड पुनर्रचनाही सोयीनं केल्याचा आरोप त्यांनी केला. मागील काही वर्षापासून नवी मुंबई शहरामध्ये तसंच सायन पनवेल महामार्गावर पाणी अनेक वेळा साचल्यानं वाहतूक कोंडी झालेली आहे. यावेळी मात्र शहरात कुठेही पाणी साचणार नाही यासाठी युद्धपातळीवर काम सुरू केलंय. शहरातील नालेसफाई, होल्डिंग पाऊंड याची पाहणी महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी केली. सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे हे गुरुवारी दिल्लीत जाणार आहेत. मुंबई इथं इंदू मिल इथं उभारण्यात येत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकात बसवण्यात येणाऱ्या पुतळ्याच्या पाहणीकरता ते सकाळी 10 वाजता गाझियाबाद इथं जाणार आहेत. नवी मुंबईतल्या विकासकांचे प्रश्न सोडवण्याकरता नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. विकासकांनी केलेल्या काही मागण्यांचा थेट परिणाम राज्याच्या महसुलावर होणार असल्यानं त्यावर तोडगा काढण्याकरता या समितीची स्थापना करण्यात येणार आहे. जुन्या आक्रमकांकडून जर चूक झाली असेल तर सबंध समाजाला दोषी धरू शकत नाही. ती चूक जर आज शांततेच्या मार्गाने दुरुस्त करत असू तर सगळ्यांनी एकमेकांना सहकार्य करून मार्ग काढावा असं मत होळकर घराण्याचे वंशज भूषण सिंह राजे यांनी व्यक्त केलं. वाराणसीतील ज्ञानवापी मशिदी प्रकरणी त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. दुसऱ्याच्या लग्नात स्वतःच्या मुलाचं बारसं करून घेणं अशा शब्दात भास्कर जाधव यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली. उत्तर भारतीयांच्या पूर्वनियोजित मेळाव्यामध्ये फडणवीसांनी शिवसेनेवर केलेल्या टीकेवर जाधवांनी पलटवार केला. त्याशिवाय चव ना लव पाहुण्या पोटभर जेव अशा शब्दात नारायण राणेंवरही त्यांनी हल्ला चढवला. विदर्भात पुढचे 3 दिवस उष्णतेची लाट कायम राहणार आहे. त्यामुळे नागपूर हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. वाशिममध्ये वाढत्या उष्णतेचा पाळीव प्राण्यांना मोठा फटका बसतोय. दुभत्या गायी, म्हशी आणि इतर प्राण्यांना उष्माघाताचा धोका असून त्यांची काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हा पशुसंवर्धन विभागानं केलंय. तीव्र उन्हाळा अनुभवल्यानंतर हव्याहव्याशा वाटणाऱ्या गारव्याची चाहूल लवकर मिळण्याची शक्यता आहे. येत्या 3 ते 4 दिवसात राज्यातील विविध भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. 5 ते 10 जूनपर्यंत कोकणात मान्सून दाखल होणारे. महाराष्ट्रासाठी एकूण पावसाळा हा 90 ते 95% समाधानकारक असेल असा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवला आहे. मांडवा ते गेटवे प्रवासी जलवाहतूक 26 मे ते 31 ऑगस्टपर्यंत पूर्णपणे बंद राहणारे. पावसाळी हंगाम सुरू होत असल्यानं या काळात प्रवासी जलवाहतूक बंद ठेवली जाणार आहे. त्यामुळे चाकरमान्यांना रस्त्यानं मुंबई गाठावी लागणार आहे.
मुंबईतून परदेशात जाणारे व्यक्ती आता 90 दिवसांनी बूस्टर डोस घेणार आहेत. बीएमसीने आंतरराष्ट्रीय प्रवाशांकरता कोरोना लसीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या डोसमधील अंतर कमी करण्याकरता केंद्राच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची घोषणा केली आहे. मुंबईतील काही भागात आज आणि उद्या पाणीपुरवठा बंद राहणार आहे. जलवाहिन्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे या कालावधीत मुंबईतील पूर्व उपनगरांमध्ये काही भागात पाणीपुरवठा बंद राहील, तर शहरातील काही भागात कमी दाबानं पाणीपुरवठा केला जाणार आहे. दादरच्या मार्केटमध्ये आता व्हॅल्व पार्किंगच्या माध्यमातून गाडी पार्क करता येणार आहे. यासाठी दादर व्यापारी संघानं पुढाकार घेतला. यात नवीन डिजिटल पद्धतीत पहिल्या 4 तासांकरता 100 रुपये आकारले जाणार आहेत. पार्क प्लस या कंपनीद्वारे कोहिनूर पार्किंग वाहनतळ इथं ही गाडी पार्क केली जाईल. बीडमध्ये सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय, ज्या व्हिडिओमध्ये एक आंबेवाला नाल्याच्या पाण्याने आंबे धुताना दिसतोय. हा व्हिडिओ आहे बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाजवळ असलेल्या बाजारतळ परिसरातला. मावळमधील गोंडमळा इथं इंद्रायणी नदीच्या कालव्यावरून प्रवासी वाहनांचा प्रवास सुरू आहे. पाण्याचा प्रवाह मोठा असताना देखील स्वतःसह इतरांचा जीव धोक्यात घालून रिक्षासह इतर वाहनं प्रवास करत आहेत. या कालव्यावरून प्रवास करू नये असं आवाहन पोलीस पर्यटकांना करतात, मात्र नागरिक ऐकत नाहीयेत, मनमानी करतात. बीड जिल्ह्यामध्ये एकीकडे पाणी टंचाई आहे, दुसरीकडे भर दिवसा जवळपास 150 ते 200 विद्युत मोटारींनी तलावातील पाण्याची चोरी केली जाते. हा सगळा प्रकार पाटोदा तालुक्यातील धनगर जवळका या परिसरामध्ये उघडकीस आला. याकडे मात्र प्रशासन दुर्लक्ष करत आहे. जळगाव महापालिकेनं शहरातील लहान 67 नाल्यांच्या साफसफाईला महिन्याभरापूर्वी सुरुवात केली होती. मात्र शहरातील 5 मोठ्या नाल्यांच्या सफाईला अद्यापही सुरुवात झालेली नाही. त्यामुळे या नाल्याला पावसाळ्यात पूर येऊ शकतो. त्यामुळे नालेसफाई लवकरात लवकर करावी अशी मागणी होती. मराठवाड्यासह जालना जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला असून शेतकऱ्यांना एकरी 1 लाख रुपये अनुदान म्हणून राहिलेल्या ऊसासाठी सरसकट दिले पाहिजेत, अन्यथा अधिवेशन चालू देणार नाही असा इशारा माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी सरकारला दिला. कांद्यानं पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलंय. कांद्याच्या दरात मोठी घसरण झाल्यानं शेतकरी हवालदिल झालेला आहे. रुपया 2 रुपयामध्ये आपला कांदा विकला जात असल्यानं आम्ही जगायचं कसं असा सवाल शेतकरी उपस्थित करतायत. 50 ते 60 हजार एकरी खर्च करून पिकवलेल्या कांद्याला कवडी मोल भाव मिळतो आहे. बाजार समित्यांमध्ये सोयाबीन, तूर, हरभरासह इतर शेतमालाचे दर घसरल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. सोयाबीनच्या दरात 300 रुपये, मुगाच्या दरात 400 रुपये, गव्हाच्या दरात 300 रुपये क्विंटल मागे घसरण झाली आहे. ऊस आणि कांद्यानंतर राज्यातील द्राक्ष बागायतदारांवर रडण्याची वेळ आली आहे. लाखो रुपये खर्च करून तयार झालेली द्राक्ष बागेतच पडू नये. द्राक्ष उत्पादनासाठी जर 20 रुपये खर्च येत असेल तर व्यापारी 5 रुपयांनाही तो घ्यायला तयार नसल्याने शेतकरी कर्जाच्या डोंगराखाली दाबला गेलाय. हिंगोलीच्या औंढा नागनाथ शहरानजीक असलेल्या कनकेश्वरी देवी मंदिर परिसरामध्ये खोदकाम करताना काही मूर्तींचे अवशेष आणि मंदिराच्या दगडी खांबाचे अवशेष सापडले. त्या सगळ्या अवशेषांची पाहणी औरंगाबाद येथील पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी औंढा नागनाथ इथं येऊन केली. यंदाच्या शिवराज्याभिषेक दिनी रायगडावर येणाऱ्या शिवप्रेमींना सुविधा मिळाव्यात याकरता किल्ले रायगडावर नियोजनासाठी बैठक पार पडली. युवराज्ञी संयोगिता राजे यांनी ही बैठक घेतली. मंडप, स्वच्छतागृह, पाणी, पार्किंग अशा अनेक मुद्द्यांवर यावेळी चर्चा झाली.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी इंदापूर तालुक्यातील लाकडी निंबोडी उपसा सिंचनाला मंजुरी दिल्यानंतर आपच्या कार्यकर्त्यांनी सोलापुरात निदर्शनं केली. भरणेंच्या पोस्टर कुंकुमिश्रित पाण्यानं अभिषेक घालून याचा निषेध नोंदवण्यात आला. पनवेल तालुक्यातील गुलसुंदे परिसरातील अनेक आदिवासी गावांना तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. या गावातील हक्काचं पाणी MIDCला वळवलं असल्याचा आरोप नागरिकांनी केला. यामुळे नागरिकांनी उपोषणाचा हत्यार उपसला. कजगाव इथून जवळच असलेल्या भोरटेक इथं विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे शेतात मोठी आग लागली. ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. आग आटोक्यात आल्याने शेजारील शेतातील कापलेली पिकं वाचली. या आगीची झळ जवळच्या गावाला देखील लागली असती. जालना शहरापासून जवळच असलेल्या रामनगर मार्गावर एका पेट्रोल पंपासमोरच एक बर्निंग ट्रकचा थरार बघायला मिळाला. कडबीने भरलेला हा ट्रक होता. त्याने अचानक पेट घेतला. आगीचे लोट आकाशात उठू लागले. वेळीच आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. त्यामुळे बाजूला असलेला पेट्रोल पंप होता, जिथे मोठा अनर्थ घडू शकला असता, तो टळला. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील बाभुळगाव जवळ भरधाव वेगातील 2 मोटरसायकलींची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात एक जण जागीच ठार झाला तर इतर तिघे जण गंभीररित्या जखमी झाले. अनिल खणके असं मयत दुचाकीस्वार युवकाचं नाव आहे. दरम्यान अपघातातील तीनही जखमींना पुढील उपचाराकरता नांदेड रुग्णालयात पाठवण्यात आलंय. वर्ध्याहून नागपूरकडे कोंबड्या घेऊन जाणाऱ्या ट्रकला मागून येणाऱ्या सोयाबीनच्या ट्रकनं जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यात मागून आलेला ट्रक उलटला आणि ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. या अपघातात ट्रकमधील शेकडो कोंबड्यांचाही मृत्यू झालाय. नाशिक शहरामध्ये 2 दिवसात 3 पोलिसांना लाच घेताना अटक करण्यात आली आहे. मंगळवारी आडगाव पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल राजेश थेटे यांना 20 हजारांची लाच मागताना पकडण्यात आलं. त्यानंतर भद्रकाली पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रणिता पवार आणि पोलीस नाईक तुषार बैरागी यांना 20 हजारांची लाच घेताना अटक करण्यात आली. दौंडच्या मुख्य बाजारपेठ परिसरातील इलेक्ट्रिकल दुकानामध्ये मोठी चोरी झाली आहे. चोरट्यांनी खिडक्यांचे गज वाकवून दुकानामध्ये प्रवेश केला आणि तब्बल 30 लाख रुपयांचे मोबाईल आणि घड्याळ चोरलेत. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. जालन्यामध्ये भर दिवसा एका विद्यार्थ्याचं अपहरण झाल्याची घटना घडली आहे. शहरापासून जवळच असलेल्या चौधरीनगर इथल्या पोदार शाळेसमोर एका चारचाकी वाहनातून विद्यार्थ्याचं अपहरण करण्यात आलं. जिल्ह्याभरामध्ये पोलिसांनी नाकाबंदीचे आदेश दिले आहेत. अपहृत विद्यार्थी अंबड तालुक्यातील शहापूर इथं मिळून आला. अपहरणकर्त्यांनी त्याला सोडून पळ काढला. पोलीस मात्र अद्याप अपहरणकर्त्यापासून लांब आहेत. चालकांचंच अपहरण केल्याचा प्राथमिक संशय आहे. चालकानं अपहरण केल्याचा प्राथमिक संशय आहे. 4 कोटी खंडणीची मागणी करण्यात आली होती. जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था यामुळे धोक्यात आलेली आहे. निफाड तालुक्यातील खेरवाडीमध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना घडली. या प्रकरणी 2 नराधमांना सायखेड पोलिसांनी अटक केली आहे. शाळेत बदनामी करण्याची धमकी देत या मुलीवर अत्याचार करण्यात आला.
Pandharpur तालुक्यातील करकंब इथं जमिनीच्या वादातून वाळू माफिया असलेल्या सावत्र भावानं शिक्षक दाम्पत्यावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये शिक्षक उमेश वावरे हे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी पीडित शिक्षकानं 25हून अधिक तक्रारी तहसीलदार, प्रांताधिकारी, पोलिसांकडे दिलेल्या आहेत. मात्र प्रशासनानं दखल घेत नसल्याचा आरोप शिक्षकानं केला. भरधाव वेगानं जाणाऱ्या दुचाकी स्वारानं एका वृद्ध व्यक्तीला धडक दिली. या अपघातामध्ये वृद्ध व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. ही घटना बारामती मोरगाव रस्त्यावर कऱ्हावागजमध्ये घडली. अपघाताचा हा थरार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. राज्यासह परदेशातील पर्यटक सुट्टीसाठी कोकणाच्या किनारपट्टीला पसंती देतात. रत्नागिरी जिल्ह्यातल्या समुद्रकिनारे हे पर्यटकांनी फुलल्याचं बघायला मिळतंय. कोकणातील किनाऱ्यांसोबतच इथल्या कोकणी पद्धतीच्या जेवणालाही पर्यटकांची पसंती मिळते. जुन्नरच्या शौर्य काकडी अवघ्या 7 वर्षाच्या चिमुकल्याची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. कार्ड थ्रो या खेळामध्ये त्यानं हा विक्रम केला आहे. वारा असतानाही शौर्य खेळण्याचे पत्ते सहजरित्या 129 फुटांवर फेकतो. असाच एक पत्ता 150 फुटांवर फेकून त्यानं हा विक्रम केला आहे. राज्यातील मातंग समाजावर होणाऱ्या वाढत्या हल्ल्यांच्या निषेधार्थ पिंपरीमध्ये लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी मुंबई पुणे महामार्ग अडवण्याचा प्रयत्न केला असता पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. पण इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमधील एका व्यापाऱ्यानं 67 शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक केल्याची घटना जानेवारी महिन्यामध्ये उघडकीस आली. याबाबत शेतकऱ्यांनी पैसे देण्यात यावे अशी मागणी जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या निवेदनातून केली. मात्र पैसे न मिळाल्यानं बेमुदत आमरण उपोषण करण्यात आलेलं आहे. आता या प्रकरणामध्ये मनसेनं सुद्धा उडी घेतलेली आहे. महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त तसंच पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण इथं महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यात खेड, दापोली, चिपळूण आणि गुहागर इथल्या 200हून अधिक स्त्री सदस्यांनी रक्तदान केलं. स्पीड न्यूजमध्ये छोटासा ब्रेक पहा फक्त News18 Lokmat. Speed न्यूजमध्ये पुन्हा एकदा स्वागत. वळूया पुढच्या बातम्यांकडे. ज्ञानवापी केसची सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. दरम्यान वकिलांचा बंद असल्यानं वाराणसी कोर्टातील सुनावणी टळली आहे. उत्तर प्रदेशामध्ये नव्यानं स्थापन होणाऱ्या मदरशांना सरकारी अनुदान मिळणार नाही. योगी सरकारमधील अल्पसंख्याक मंत्री दानिश आझाद अन्सारी यांनी या संदर्भात आदेश काढले. काही दिवसांपूर्वीच योगी सरकारनं राज्यातील सगळ्या मदरशांमध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांना राष्ट्रगीत म्हणणं बंधनकारक केलं होतं. त्यानंतर आता मदरशांचं अनुदान बंद करण्यात आलंय.
दिल्लीचे उपराज्यपाल अनिल बैजल यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. बैजल यांनी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला. वैयक्तिक कारणांमुळे हा राजीनामा दिल्याचं सांगण्यात येत आहे. गेली 5 वर्ष 5 महिने त्यांनी दिल्लीचे उपराज्यपाल म्हणून कामकाज पाहिलं. राजीव गांधींचा मारेकरी एजी पेरारिवल यांना 31 वर्षांनंतर तुरुंगातून त्याची सुटका झाली आहे. सुटकेची मागणी करणाऱ्या पेरारिवलन याच्या याचिकेवरील सुनावणी पूर्ण झालेली होती. सुप्रीम कोर्टानं हा निर्णय राखून ठेवलेला होता. अखेर आज पेरारिवलन याच्या सुटकेचे आदेश देण्यात आले. भारताची महिला बॉक्सर निखत झरीन हिनं IBAच्या महिला विश्व बॉक्सिंग स्पर्धेमध्ये 52 किलो वजनी गटामध्ये रौप्य पदक पटकावलं आहे. तुर्कस्तानातील इस्तांबूलमध्ये ही स्पर्धा होते आहे. निखतनं सेमीफायनलमध्ये ब्राझीलच्या कॅरोलिन डी अल्मेडा हिचा 5-0 पराभव केला. अंतिम फेरीत तिचा सामना थायलंडच्या जितामास जुतपॉंग हिच्याशी होणार आहे. पंजाबच्या लुधियानाच्या सुभाने बिल्डिंग परिसरामध्ये असलेल्या स्कूटर मार्केटमध्ये आग लागली. ही आग आटोक्यात आणण्यात आली. ही आग इतकी भीषण होती की आग विझवण्यासाठी एकूण 5 अग्निशमन दलाचे बंब बोलवण्यात आले. सुदैवानं यात कुणीही जखमी झालं नाही. केरळमध्ये आज मुसळधार पावसानंतर कोट्टायम या शहरातील अनेक भागात पाणी साचलं होतं. गेले अनेक दिवस पावसानं केरळमध्ये हाहाकार माजवला होता. आज पावसानं थोडी शांतता घेतल्याचं पाहायला मिळालं, मात्र अनेक भागात पाणी साचलं होतं. आसाममधील गोहपूर इथं विद्यार्थी पुराच्या पाण्यातून शाळेत जात असल्याचं बघायला मिळालं. हे गोहपूर इथल्या बोरो हायस्कूलचे विद्यार्थी आहेत. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये अडकलेली अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस यांना परदेशात जाण्याची परवानगी मागितली होती, मात्र आता तिने ही याचिका मागे घेतली आहे. 75व्या कान्स फिल्म फेस्टिवलमधील इंडिया पॅव्हिलियनच्या उद्घाटनावेळी अभिनेत्री दीपिका पदुकोण, उर्वशी रौतेला, तमन्ना भाटिया आणि पूजा हेगडे यांची खास उपस्थिती होती. यावेळी गायिका मामे खान हिनं घूमर हे गाणं गायलं. या गाण्यावर दीपिका, उर्वशी, तमन्ना आणि पूजा यांनी ठेका धरला. त्यांच्या नृत्य करतानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
घूमर रमवा.
बॉलिवूड अभिनेत्री आणि मॉडेल उर्वशी रौतेलानं कान्सच्या रेड कार्पेटवर हजेरी लावली. यावेळी उर्वशीनं पांढऱ्या रंगाचा गाऊन घातला होता. यात उर्वशी कमालीची सुंदर दिसत होती. उर्वशीनं या ड्रेसमधील काही फोटोज सोशल मीडियावर शेअर केलेले आहेत. देसी गर्ल प्रियंका चोप्रानं सोशल मीडियावर चेहऱ्यावर जखम झाल्याचा फोटो शेअर केला. हा फोटो पाहून तिचे चाहते घाबरून गेले, मात्र हा फोटो खराखुरा नसून तिच्या शूटमधील एक सीन आहे आणि त्यासाठीचा मेकअप आहे असं तिनं सांगितलं. प्रियंकाचा हा फोटो खूप व्हायरल होतोय. नवाब सैफ अली खान आणि करीना कपूर खान यांची मुलं तैमूर आणि जय उर्फ जहांगीर यांचा एक वेगळाच फॅन क्लब आहे. नुकताच तैमूर आणि जयचा एक खास फोटो शेअर झाला आणि तो सध्या तुफान व्हायरल होतोय.
बातम्या सगळ्या वेगवान स्वरूपात आपण बघत होतो. स्पीड न्यूजमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसह पुन्हा भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.